नमस्कार मित्रांनो, कल्पना करा, एक असा दिवस ज्या दिवशी सूर्य स्वतःची दिशा बदलतो. एक असा दिवस ज्या दिवशी देवी शक्ती अंधाराला संपवते. एक असा दिवस जिथे गरीब शेतकऱ्याच्या घरातली एक छोटी तिळगुळाची गाठ त्याच्या आयुष्याला नव्याने उगवते आणि दोन भावाच्या हातातला पतंग त्याच्या नात्याला आकाशासारखी उंची देतो. होय, हा दिवस आहे मकर संक्रांतीचा. सूर्याचा प्रकाश, आशेचा श्वास आणि मनातील अंधारातून प्रकाशाकडे जाणारी खरी संक्रांत. या कथेत तुम्ही पाहणार आहात देव दानव युद्ध, सूर्य शनीचं हृदयस्पर्शी नातं, आई वडिलांचे प्रेम, शेतकऱ्याचा संघर्ष आणि नाती जोडणारा तिळगुळांचा गोडवा. तयार आहात ना? तर पाहूयात. तर सुरू करूयात. प्राचीन काळ, जेव्हा पृथ्वीभोवती फिरणाऱ्या ऋतूंना देवत्व दिले जायचे, जेव्हा निसर्गाशी मानवी नाते सर्वात पवित्र मानले जायचे, त्या काळात काळ हा फक्त वाहणारा प्रवाह नव्हता, तर परिवर्तनाचे चक्र मानला जायचा. जंगलाच्या काठावर वसलेल्या एका विशाल आश्रमात ऋषी अंगिरस यांचे शिक्षण चालायचे. आकाशाखाली उभ्या असलेल्या वडाच्या झाडाखाली शांत बसलेली मुले, दूरवरून वाहणारा वाऱ्याचा मंद झोत आणि दक्षिणेकडे तळपणारा सूर्य. त्या दिवशी आश्रमात एक वेगळीच उत्सुकता होती. सकाळची सभा, विद्यार्थी गोल बसलेले. ऋषी अंगिरस ध्यानातून डोळे उघडतात. ते आकस्मिक म्हणतात, "बाळांनो, आजचा दिवस विशेष आहे. निसर्गात काही बदल जाणवतात का?" विद्यार्थी आश्चर्यचकित होतात. एक विद्यार्थी आरव हात वर करतो, "गुरुदेव, सूर्य महाराज आज थोडेसे उत्तर दिशेला झुकलेले भासत आहे." ऋषी हसतात, "होय आरवा, तुझी दृष्टी निरखणारी आहे. आज सूर्य उत्तरायण प्रवासाला सुरुवात करतो. यामुळे दिवस मोठे होऊ लागतात, उष्णता संतुलित होते. हा बदल म्हणजे संक्रांती." इतर विद्यार्थी उत्साहाने विचारतात, "गुरुदेव, सूर्य दिशा का बदलतो? या दिवसाला एवढं महत्त्व का दिलं जातं?" ऋषी म्हणतात, "पहा बाळांनो, आपल्या पृथ्वीचा झुकाव, तिचा सूर्याभोवतीचा परिभ्रमण आणि आकाशातील ग्रह नक्षत्राची स्थिती यामुळे सूर्य वेगवेगळ्या राशीमध्ये प्रवास करतो. जेव्हा सूर्य धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो, त्या क्षणी निर्माण होतो मकर संक्रांत नावाचा शुभ दिवस.
हा दिवस फक्त ज्योतिष्य बदल नाही, तो आहे प्रकाशाच्या परतीचा दिवस. विद्यार्थी अवाक होतात. प्रकाश परततो? गुरुदेव शांत स्वरात, हो. दक्षिणायन म्हणजे अंधाराचा प्रवास, थंडी, थकवा, संध्याकाळीतल्या सावल्या. पण जेव्हा सूर्य उत्तरायण होतो तेव्हा दिवस वाढतात, उष्णता वाढते, जीवनाला गती मिळते. जिथे जीवन असते तिथे आशा असते. गुरु म्हणतात, संक्रांत म्हणजे निसर्गाच्या धड्याचे पुस्तक. तिळासारखी ताकद, गुळासारखा गोडवा, पतंगासारखी स्वप्ने आणि सूर्याप्रमाणे स्थिरता. एक विद्यार्थी विचारतो, गुरुदेव, मकर संक्रांत सर्व प्रदेशात साजरी होते का? गुरु, हो, पण नावं बदलतात. पंजाबला तो लोही म्हणून साजरा केला जातो, गुजरातला उत्तरायण, दक्षिणेत पोंगल, बंगालला पुष्प संक्रांती आणि महाराष्ट्रात मकर संक्रांत. पण अर्थ एकच, प्रकाशाचं स्वागत. गुरुदेव पुढे सांगतात, महाभारतातही या दिवसाला मोठं महत्त्व आहे. भीष्म पितामहांनी इच्छामरणाचा वर प्राप्त केला होता. ते म्हणाले होते की मी सूर्य उत्तरायण होईपर्यंत देहत्याग करणार नाही, कारण उत्तरायण हे मुक्ती, प्रकाश आणि उच्च लोकातील प्रवास यांचे प्रतीक आहे. विद्यार्थ्यांच्या अंगावर शहारा येतो. विद्यार्थ्यांपैकी लहान आर्या म्हणते, गुरुदेव, म्हणजे मकर संक्रांत हा फक्त सण नाही, तर सूर्याने दिलेला धडा आहे. गुरु आनंदाने म्हणतात, हो बाळा, निसर्ग जेव्हा दिशाच बदलतो तेव्हा आपणही बदलायला हवे. अंधार मागे सोडून प्रकाशाकडे चालावे, निराशा मागे सोडून आशेच्या दिशेला वळावे. सूर्य उंचावतो, आश्रमावर सोनेरी प्रकाश पडतो. विद्यार्थ्यांचे चेहरे त्या प्रकाशात उजळतात. गुरुदेव हात जोडून म्हणतात, मकर संक्रांत हा दिवस सांगतो, प्रकाश कधीच हरवत नाही, तो फक्त दिशा बदलत असतो. अशा प्रकारे सूर्यप्रवासाची ही सुरुवात मकर संक्रांतीचे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व सांगते. सृष्टीच्या व्यापक आकाशात अनंत प्रकाशाचा अधिपती सूर्यदेव राज करत. त्यांच्या तेजाने आकाशाला जणू सुवर्णतेचा स्पर्श होत असे. पण त्या तेजामागे एक वेदना दडलेली होती. वेदना विरहाची, वेदना भेट न होऊ शकण्याची, वेदना पितापुत्रातील दुराव्याची. आकाशात सूर्य हळूहळू मकर राशीकडे जाऊ लागला. देवगणांचे नगारे वाजू लागले. पृथ्वीवर स्वागताचे गीत. सूर्यदेवाच्या उत्तरायण प्रवासाला लोकांनी मकर संक्रांत असे नाव दिले.
जिथे प्रकाश असतो तिथे सावल्या असतात. जिथे सत्य असते तिथे असत्याची लढाई उभी राहते. आणि या विश्वात एक काळ असा आला जेव्हा असत्य इतकं प्रबळ झालं की देवांनाही आशा दिसेनाशी झाली होती. ही कथा आहे अत्याचारी दैत्य संक्रांत आणि त्याच्या अंतकाचा अंत करणाऱ्या देवी संक्रांतीची. खोल अंधाऱ्या पातळाच्या पर्वतामध्ये दैत्यराज संक्रांत जन्मला. त्याचे शरीर प्रचंड, डोळे अग्निज्वाळासारखे आणि महत्वाकांक्षा अथांग. बाळपणीच त्याच्यात एक अजब अहंकार दिसत असे. त्याच्या गुरुने त्याला सांगितले, शक्ती ही सद्गुणासाठी असते, गर्वासाठी नव्हे. पण संक्रांत म्हणायचा, जगाला नियम सांगणारा मीच असेन. सूर्य, चंद्र, देव कुणीही माझ्या इच्छेच्या विरोधात जाऊ शकणार नाही. वर्षानुवर्षे कठोर तप करून त्याने अपार शक्ती मिळवली. एक दिवस ब्रह्मदेव त्याच्या कठोर तपाने प्रसन्न होऊन त्याच्यासमोर प्रगटले. ब्रह्मदेव, माग, काय वर हवा आहे? संक्रांत मोठ्या गर्वाने म्हणाला, माझा अंत कोणत्याही देवाने, दानवाने किंवा मानवाने करू नये. ब्रह्मदेवानी वर दिला, पण त्याच्या ओठावर हलकसं स्मित होतं. वर मिळाल्यानंतर संक्रांताने देव, ऋषी, मानव सर्वांवर अत्याचार सुरू केले. यज्ञ बिघडवणे, गाव जाळणे, लोकांना गुलाम बनवणे, पृथ्वीवरील पाणी व वारा ताब्यात घेणे. त्याच्या अत्याचाराने स्वर्गलोक हादरला. देवतांनी एकत्र येऊन ब्रह्मदेवाकडे धाव घेतली. इंद्रदेव व्याकुळतेने म्हणाले, महादेव, आम्ही हतबल आहोत. संक्रांताचा अत्याचार दिवसेंदिवस वाढत आहे. अग्निदेव म्हणाले, त्याला कोणतीही शक्ती रोखू शकत नाही. माता पार्वती त्यांच्या वेदना ऐकत शांतपणे बसल्या होत्या. देवतांची निराशपूर्ण अवस्था पाहून माता अदिती म्हणाल्या, दुःखाच्या क्षणी देवांना शरण जाण्यासाठी एकच आशा असते, माता शक्ती. सर्व देवांनी एकत्रित माता पार्वतीच्या चरणी वाकून प्रार्थना केली, माते, आम्हाला वाचवा. संक्रांताचा अत्याचार आम्हाला ग्रासून टाकतो आहे. माता पार्वती शांततेत डोळे मिटतात. मग हळूच म्हणतात, दुःखाचा अंत करणे हा धर्म आहे. अहंकाराचा नाश करणे हेच शिवकार्य आहे. मी अवतार धारण करीन. देवांच्या चेहऱ्यावर आशेचा प्रकाश झळकतो.
त्या रात्री आकाशात घनदाट ढग जमले. पृथ्वी थरथरली. आकाशात बिजली कडाडली आणि अचानक आकाश फाडत एक दिव्य शक्ती पृथ्वीवर उतरली. तेजस्वी, प्रखर, अग्निज्वालापेक्षाही तेजस्वी देवी संक्रांत. तिच्या रूपाचे वर्णन अशक्य होते. डोक्यावर सूर्यकिरणाचा मुकुट, हातात त्रिशूल, तलवार, कमंडलू आणि दंड. तिच्या डोळ्यात अन्यायाविरुद्ध उभे राहण्याची क्रोध ज्योती, पण अंतर्मनात करुणा. देवतांनी नम्रपणे तिला नमस्कार केला. संक्रांत आपल्या प्रासादात गर्वाने गरजत होता, मला कोणी हरवू शकत नाही. तेवढ्यात आकाशातून प्रकाश पडला. धुळीतून देवी संक्रांत उभ्या राहिल्या. संक्रांत हसत, काय आणखी एक देवता मला थांबवायला? देवी संक्रांत अहंकाराने, गर्व करतोस का? तू देव मानवावर अत्याचार केलाय, आता तुझा अंत समीप आहे. संक्रांत क्रोधाने म्हणतो, तू माझा अंत करू शकत नाहीस. कोणताही देव किंवा मानव मला मारू शकत नाही. देवी शांत हसल्या, मी देव नाही, दानव नाही, मानव नाही, मी शक्ती आहे. संक्रांत थोडा घाबरतो. ढगाचा गडगडाट, पृथ्वी हादरते, युद्ध सुरू होते. देवीचा त्रिशूल आकाश ओरबडतो. संक्रांताच्या गडगडाटीत गर्जने पर्वत कोसळतात. तलवारीचे संधान, अग्निज्वालाचे वादळ, आकाशात क्षणोक्षणी प्रकाश आणि अंधाराचा संघर्ष. देवतांनी पहिल्यांदाच संक्रांताला थरथरताना पाहिले. संक्रांत थकून, तू कोण आहेस? ही शक्ती कुठून आली? देवी, ही शक्ती सत्याची आहे. जिथे अत्याचार वाढतो तिथे मी अवतरते. युद्ध अनेक प्रहर चालले. शेवटी देवीने त्रिशूळ उंचावला आणि संक्रांताला भेदले. संक्रांत किंकाळी देत जमिनीवर पडतो. आकाश स्वच्छ होते. प्रकाश परततो. देवतांनी आनंदाने घोष केला, जय देवी संक्रांती माता. देवी म्हणतात, अत्याचार जिथे समाप्त होतो आणि प्रकाश जिथे उगवतो त्या दिवशी पृथ्वीवर संक्रांती येते. देवतांनी त्या दिवसाचं नाव दिलं मकर संक्रांत, कारण त्या दिवशी अंधाराचा नाश झाला आणि सूर्याचा प्रकाश विजय मिळवून आला. ही कथा सांगते की संक्रांत हा फक्त सण नाही, तो न्यायाचा विजय आहे, अहंकाराचा नाश आणि देवतांच्या युद्धांनी जग वाचलं. सूर्यदेवाचा तेज फार प्रखर, गर्व फार उंच. शनिदेव शांत होते, न्यायप्रिय आणि संयमी. एकदा शनिदेव पित्याला भेटायला गेले. सूर्यदेव म्हणाले, मी सूर्य तेजाचा अधिपती. तुझ्या काळ्या रंगामुळे आणि शांत वृत्तीमुळे तू माझ्या तेजाला शोभत नाहीस. शनीच्या डोळ्यात पाणी आले. ते म्हणाले, पिता, रंग शरीराचा असतो, मनाचा नाही. मी न्याय करतो, लोकांचे दुःख हलके करतो, हेच माझे तेज आहे. ही गोष्ट देवांनी ऐकली आणि त्यांनी सूर्यदेवांना समजावले, शनी तुझा पुत्र आहे. त्याच्या मनाचे तेज जगाला मार्गदर्शन करते. त्या दिवशी सूर्यदेवांना केवळ समज नव्हे तर ज्ञान झाले. तेव्हा सूर्यदेव म्हणाले, आजपासून मी माझ्या पुत्र शनीच्या राशीत मकरमध्ये प्रवेश करतो. हा दिवस शुभ मानला जाईल. म्हणून मकर संक्रांत हा सूर्य आणि शनी यांच्या पुनर्मिलनाचा दिवस आहे. या मकर संक्रांतीला आपण सर्वांनी तिळगुळ घेऊयात, पण त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे गोड बोलूयात, गोड जगूयात आणि नात्यामध्ये सूर्यप्रकाश आणूया. गावात शेतकरी कोंडबा आणि त्याची पत्नी राधा राहत होती. वर्षभर कष्ट करूनही कोंडबा शेती करायचा. उन्हा, वाऱ्यात, पावसात त्याचे शरीर जळत असे. राधाला एकच भीती, आपल्या घरात पुरेसे अन्न असेल का? एक वर्ष कठीण गेले. पाऊस कमी झाला, शेत कोरडे गेले. कोंडबा निराश झाला. सण जवळ आलेला होता. गावात सर्वत्र तयारी, पण कोंडबाच्या घरी काळजीचे वातावरण. राधा म्हणाली, आपल्याकडे तिळगुळ करण्याइतकेही धान्य नाही, पण मनात प्रेम, श्रद्धा आणि कृतज्ञता असली की सण मोठा होतोच. तिने घरात असलेले थोडे तीळ, गूळ एकत्र केले, लहान लाडू केले आणि म्हणाली, हे घे, संक्रांत पूर्ण झाली. कोंडबाने ते लाडू हातात घेतले आणि डोळ्यामध्ये पाणी आले. राधे, आज तू मला समजावलं की समृद्धी फक्त धनाची नसते, मनाचीही असते. त्या वर्षानंतर भरघोस पाऊस आला, शेत भरभरून आले आणि कोंडबाला लक्षात राहिला, संक्रांतीचा मोठेपणा असण्यातच नाही, देण्यात आहे. एका गावात दुसरी गोष्ट आपण ऐकूयात. एका गावात दोन भाऊ अभि आणि अर्णव पतंग उडवायला खूप आवडायचे. संक्रांत आली की ते छपरावर पळायचे. एक वर्ष मात्र अभि आजारी पडला. अर्णव एकटाच पतंग उडवायला गेला, पण त्याचे मन लागले नाही. छपरावरून तो खाली उतरला आणि अभिजवळ आला. अर्णव, भाऊ, आज तुझ्या वाचून पतंग का उडत नाही? अभि हसत म्हणाला, कारण संक्रांत एकट्याची नसते, ती आपल्याला जोडणारा सण आहे. पतंग आकाशात उडतो, पण त्याचा दोर खाली आपल्या हातात असतो, नात्यासारखा.
अर्णवने अभिला उचलून छतावर नेले. दोघांनी एकत्र पतंग उडवला. आकाशात उडणारा पतंग म्हणजे त्यांची आशा, त्यांची स्वप्ने, त्यांचे नाते. तर ही झाली पतंगाची गोष्ट. आता आपण एक आजी आणि मुलांची, नातवांची गोष्ट ऐकूयात. एक वृद्ध आजीने आपल्या नातवंडांना तिळगुळ दिला. नातवांनी विचारले, "आजी, तिळगुळ देताना तुम्ही गोड गोड बोला का म्हणतात?" आजी बसली आणि म्हणाली, "तीळ म्हणजे ताकद, गुळ म्हणजे गोडवा. जिथे ताकद आणि गोडवा एकत्र येतो, तिथे नाती टिकतात. या दिवशी आपण एकमेकांना जे काही बोलतो ते वर्षभर मनात राहते. म्हणून तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हे केवळ वाक्य नाही, हा संस्कार आहे." आजीचा आवाज ऐकून नातवंडाच्या चेहऱ्यावर स्मित फुलले. वेळ बदलत आहे, काळ बदलतो आहे, पण संक्रांत आजही एक मोठा संदेश देते. अंधारातून प्रकाशाकडे, दुःखातून आशेकडे, वैरातून मैत्रिणीकडे, भांडणातून जोडणीकडे. गावातले भांडणही या दिवशी थांबते. एका गावामध्ये शेजारी भेट घेतात, लोक एकमेकाच्या घरी जातात. एकदा दोन शेजारी विठू आणि परशा चिखलाच्या वाटणीवरून भांडले होते. संक्रांत आली तरी दोघे एकमेकाकडे पाहत नव्हते. पण विठूची आई म्हणाली, "बाळा, संक्रांतीचा सण आहे. एक गाठी तिळगुळ घेऊन जा आणि परशाला दे. या दिवशी दिलेल्या गोड वचनाचा देवही साक्षीदार असतो." विठू गेला. परशाने गोड हसत तिळगुळ घेतला. दोघे एकमेकांना आलिंगन दिले. संक्रांत म्हणजे एक क्षण, पण नाते बदलणारा. मकर संक्रांत हा केवळ सण नाही, तो विश्वास आहे की प्रकाश नेहमी येतो, आशा नेहमी उगवते, सूर्य नेहमी परततो आणि नाती नेहमी जुळतात. सूर्य मकर राशीत जातो, पण मनातील अंधार बाहेर फेकण्याची संक्रांती आपल्यालाच करायची असते. या मकर संक्रांतीला आपण सर्वांनी तिळगुळ घेऊया आणि गोड गोड बोलूयात, पण त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे गोड बोलूयात, गोड जगूयात आणि नात्यामध्ये सूर्यप्रकाश आणूयात. बोलताना, तयार करताना माझ्याकडून काही चूक झालेली असेल तर मी आपली सर्वांची माफी मागतो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.